चार एप्रिल रोजी जळगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये नायब तहसीलदारांचं एक फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा चीटिंग आणि फोर्जरीचा होता आणि त्याच्यामध्ये त्रेचाळीस लोकांनी सा तहसीलदारांचा बनावट पत्र महानगरपालिकेला सबमिट केलं आणि त्यांच्याकडनं जन्म दाखला प्राप्त करण्याचा प्रयत्न केला. याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला होता. याच्या अनुषंगाने त्रेचाळीस लोकांपैकी पस्तीस लोकांना आम्ही पोलीस स्टेशनला तपासासाठी आणलं होतं आणि गुन्ह्याचे स्वरूप बघून आम्ही एल सी बीला ट्रा इन्व्हेस्टिगेशन ट्रान्सफर केलं आणि पस्तीस लोकांकडनं माहिती अशा प्राप्त झाला की पस्तीसच्या पस्तीस लोकांनी एका वकिलां दोन वकिलांकडं पूर्ण त्यांचं कागदपत्र दिले होते आणि त्यांना ही जे जन्मदाखला काही लोकांना पासपोर्टसाठी, काही लोकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, काही लोकांना भविष्यात काही कॅस्ट विषयासाठी, काही लोकांना आणखीन काही विषयासाठी त्यांना पाहिजे होते. ही वकिलांना दिल्यानंतर वकिलांनी त्यांना प्रयत्न केला ही कशा तरी म्हणजे तहसीलदारांचं एन ओ सी भेटल्यानंतर, सर्टिफिकेट भेटल्यानंतर त्यांना मृत्यू दाखला भेटेल. त्यांच्याकडनं होत नव्हत्या म्हणून त्यांनी स्वतःहून एक फॉर्मॅट होत्या, ज्या फॉर्मॅटमध्ये त्यांना मला महानगरपालिकेला द्यायचं होत्या त्या फॉर्मॅट स्वतःहून प्रिंटआउट काढला आणि त्याच्यावरती पूर्ण फॉर्म फुल फिल झाल्यानंतर त्यांनी स्वतःहून सही केलेलं आहे, फोर्जरी केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट सिक्का देखील बनवला होता तहसीलदार जळगाव म्हणून, ते सिक्का त्याच्यावर लावून दिलं होतं. आणि तशा दोन वकिलांनी आम्ही अटक केलं, ते दोघांनी देखील म्हणजे आम्हाला कबुली दिलेलं आहे आणि दोघांना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि आज कोर्टात प्रोड्यूस केलं आणि त्यांना तीन दिवसाचा पी सी भेटलेला आहे. आणि दोन्ही वकिलांचं नाव आहे शेख मोहम्मद रईस मोहम्मद इद्रिस भगवान, तर राहणारा शाहूनगर जळगावचा आहे. दोन दुसऱ्या वकिलांचं नाव आहे शेख मोहसिन शेख सादिक मन्यार, वय सव्वीस वर्ष. हे दोन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे.
भाऊ, महापालिकेमध्ये जन्ममृत्यू दाखल्याच्या ज्या नोंदी असतात तिथं तहसीलदारांच्या बनावट स्वाक्षरीचे प्रकरण दाखल झाली आहेत. त्यापैकी त्रेचाळीस जी नावं आहेत ती बनावट स्वाक्षरीने होती आणि त्याच्यात बांगलादेशींचं कनेक्शन असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. काय सांगा?
ते महापालिकेमध्ये आपण म्हणतात ती वस्तुस्थिती आहे, कागदपत्रांची थोडी चौकशी सुरू असताना त्यात जवळपास त्रेचाळीस म्हणजे प्रथमदर्शी अजून त्रेचाळीसच आहेत, तर ती नावं म्हणजे त्यात बनावट सह्या आढळून आलेल्या आहेत आणि ते तपासणी केली असता पन्नास होत्या, त्यातले सात जिनेन आहेत, पण तपासणी करताना त्रेचाळीस जी नावं आहेत, त्रेचाळीस जे असे लोकं आहेत की ते सगळे बनावट आहेत, त्या सह्यासुद्धा बनावट आहे आणि त्यामुळे मग अशी शंकेला तर कारण ठरलेलं आहे की खरं बांगलादेशी इथे आलेले आहेत की काय. आणि ते सगळ्या या प्रकरणामुळे जे सगळ्या चौकशा सुरू आहेत त्यात जे डिटेक्ट होतं आहे, सापडतं आहे, त्यावरून असं वाटतं आहे की खरंच इथे बांगलादेशी येऊन वास्तव्य करता आहेत, प्रथमदर्शी असं दिसतंय. आणि म्हणून त्याची चौकशी या ठिकाणी सुरू आहे, सखोल चौकशी सुरू आहे, पोलीस खाते त्याची चौकशी सुरू करत आहे. उद्या किरीट सोमय्यासुद्धा याच कामासाठी मला वाटतं मी वाचलात तर ते सुद्धा याच कामासाठी चौकशी करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी, चौकशी करण्यापेक्षा माहिती घेण्यासाठी ते या ठिकाणी जळगावला येत आहेत.
पोलिसांनी मात्र नकार दिलेला आहे, बांगलादेशशी काही संपर्क संबंध नाही असं पोलिसांनी.
मला वाटतं असं डाऊट आहे. आणि महापालिकेचे जे कागदपत्र ज्यावेळेला तपासले अधिकाऱ्यांनी त्यावेळेला ते सगळ्या बनावट सह्या आहेत. मग या बनावट सह्या कुणाच्या आहेत, कोण लोक आहेत हे, या संदर्भामध्ये अजून चौकशी सुरू आहे. थोडी सखोल चौकशी करावी लागेल, त्यानंतरच त्या गोष्टीचा उलगडा होईल.
भाऊ, हे स- संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही एटीएस कडे दिली गेली पाहिजे का, काय वाटतं?
मला असं वाटतंय, प्रथमदर्शी तर मला असं वाटतंय की सगळं प्रकरण आता ए टी एसच हँडल करत आहे. मालेगावमध्ये पण त्या ठिकाणी ए टी एसची चौकशी करते. मला वाटतं त्यांच्याकडेच हे प्रकरण सोपवावं, म्हणजे काय खरं असेल ते समोर येईल.
पण सरकारमध्ये तुम्हीच निर्णय शेवटी सोपा म्हणजे आदेश द्यावा, आदेश पारित.
मी माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री आहेत, त्यांना मी उद्या या संदर्भामध्ये त्यांच्याशी बोलणार आहे, त्यांना भेटणार आहे. उद्या कॅबिनेट आहे, त्यावेळेला निश्चित मी हा विषय घेईल आणि चौकशी एस आय टीकडे द्यावी अशी मागणी करेल.
खडसेंचा एक.